मित्रांनो, यादववाडी मसूर यांचा रुद्रा आज अडतीस मध्ये गटपास झालेला आहे आणि आज चांगल्या प्रकारे पाहिलेला. आपण मागं पण त्याची मुलाखत घेतलेली आणि वासरू गुलाल होता. आता थोडे दिवस गुलाल तुटला, पुन्हा एकदा पायऱ्याला अडचणी यायला लागल्या. आता गुलाल तुटला ना थोडा, फायनलचा वासरू असेल किंवा बैल असेल तरी देखील मुलाखतीला अडचण येते ते, जशा आज तुम्हाला आली.
हो, आमचं काय झालं मा-
पायऱ्याला आम्हाला लय अडचणी येत होत्या आत्ता मध्यंतरी.
हम्म.
माग कायम दोन चार चार गोळा सलग झालं, नंतर जरा काही काही चुका झाल्या आणि त्यामुळं परत माणसं पण पायऱ्याला परत अडचणी नाही द्यायची. बैल मागितलं तरी फ- ह्याच्यावर आम्हाला हो म्हणायचे, परत आयत्या नाही म्हणायचे.
आता ह्याच्यावर पैरा झालेला सातारचा, मग ते म्हणले पळूया. पुन्हा त्यांचं काय वय नाही वय झालं, मग पुन्हा आम्ही अचानक रात्री पैरा केला ह्यो आणि आज गटपास झाला.
हम्म. आता वासरू एवढं पळत होतं, गुलाल करत होतं, थांबल्यानंतर लय बहुत लय कंडिशन म्हणजे बॅड झाली.
हो.
कारण काय होतंय, बैलगाडी क्षेत्रात आता पैरे भेटत नाही ती.
पैर नाही ते भेटत, त्या लय जणांनी फोन केलं, त्यांना असं मोठं मोठं बैलांनी फोन केलं, पैर बे दिलं नाही त्यांनी.
हम्म. हम्म.
मग ह्यासनी फोन केला चिखलेकरासनी, मग त्यांनी काल आम्हाला एका शब्दात ब- बैल दिला ना आज गट पास केला आम्ही.
हम्म. आता आज काय अपेक्षा आहे मग? आज गट तर चांगल्या प्रकारे गटपास झाला.
गट पास केला म्हटल्यावर सेमीला फायनल राहणार अपेक्षा.
हम्म. आता किती फायनल झाला प्रेक्षकांना सांगा की आतापर्यंत फायनल, कारण गट पास झालाय किंवा फायनल झालाय, नवीन प्रेक्षकांना बी कळलं.
फायनल झालं की आत्तापर्यंत चार पाच फायनल झालं.
हम्म.
त्यानंतर आत्ता जरा मग अडचणी आल्या आणि पायऱ्याला जरा हे होत होतं, वायदी लय मागत होती माणसानं. आपण काय कधी वायदीवर ब- पळावलंच नाही, त्यामुळं जरा पायऱ्याला अडचणी होत्या, वायदी लय मागते ती.
हम्म. वासरू कुठल्या खांदी पळत?
<clears throat> वासरू दोन खांदी, चारही खांदी पळतात, आतनं बाहेरनं कुठं पण.
पैऱ्याला लय अडचण येते,
हम्म.
पैऱ्याला अडचण येते त्या. हम्म, त- एक जणाला फोन केलेला, मग ते डायव्हरनं नियोजन केलं, मग त्यानं सगळं आज साध्य करून दिलं.
हम्म.
गट काढला, मग आता सेमीला गट सेमी काढून फायनल राहायची अपेक्षा.
हम्म. हम्म. आता आज एवढ्या दिवसातून गट काढला, आजारपणातून उठला किंवा काय झालं असेल.
आज लय आनंद झाला, आज लय आनंद झाला गट काढला तर.
हम्म. आता ह्यो नाद कसा वाटतोय तुम्ही जेव्हा ना तुमच्या नजरेतून कसा वाटतोय?
नाद चांगला बी आणि वाईट बी.
हम्म. चांगल्या काय गोष्टी सांगचाल?
वासरू च- चांगलं पळत असलं तर चांगलं आहे, अं, वासरू पळतही नसेल तर नाद नाही करायचा,
हम्म. हम्म.
नाद चांगला आहे, नाद चांगला आहे, फक्त वासरू बैल पळणारा पाहिजे आणि नशिबाची साथ पाहिजे.
नाद करू शकत
नशिबाशिवाय नाही काय होत.
हम्म.
किती बी बैल पळणार असलं तरी नशीब लागतेच.
हम्म.
स्टार असलं तरच आहे, नाहीतर नाही काय मग या नादात.
कसा पळ आहे वासराचा?
वासराचा पळ काय चांगलाच आहे.
हम्म.
पुढच्या रानाला वासरू लय पळतो, काही न पण पळतं, पण पुढच्या रानाला लय पळतो.
मग कशा पायऱ्याची अपेक्षा, नक्की कसा पायरा भेटावा, असा पायरा आम्हाला पाहिजे?
आम्हाला पायरा लागतो बैल अं, असं वासराला घेऊन जाणार. मग वासरू किती बी स्पीडचा बैल असला का नाही, त्याला गाळा देऊन जाणार. खाईनं गेलं का नाही, मग किती बी पल्ला असू द्या, पल्ल्याला पळतं लय.
आता कुणाचा नंबर देताला, कॉन्टॅक्ट नंबर? कारण अं, अडचणी दूर होत्या मुलाखत जर बघितली एखादा बैल तुमच्यासारख्याच बैलगाडा मालकांना.
नंबर आहे की पहिला दिलेला.
आता पुन्हा एकदा सांगा नंबर आणि नाव सांगा.
त्र्याण्णव बावीस
त्याचा घ्या नंबर.
त्र्याण्णव बावीस झिरो नऊ एकवीस एकोणऐंशी.
नाव सांगा आणि पुन्हा एकदा नंबर सांगा.
ऋतिक सुनील सूर्यवंशी, त्र्याण्णव बावीस झिरो नऊ एकवीस एकोणऐंशी.
आणि कशा अपेक्षा करताय पैरे करा कुठून?
पैर चांगलं भेटावं, चांगल्या खांदी दुई दुई खांदी प- वासरू पळते, दुई खांदी पैरा भेटावा आणि पुढच्या रानालाही पळणारा बैल भेटावा गुलालाच्या आश- अपेक्षाने.
हम्म. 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 मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की त्यांना ही मुलाखत झाल्यानंतर पैरे मिळतील. धन्यवाद.